राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. वोट चोरी विरोधात नेवाशात काँग्रेससह विविध संघटनाचा तहसील कार्यालयावर मोर्चा. वोट चोरीच्या निषेधार्थ आज काँग्रेस कमिटी व विविध संघटनाकडून नेवासा तहसील कार्यालयावर मोर्चा काढत मोदी सरकार व निवडणूक आयोगाचा निषेध करण्यात आला. देशात झालेल्या लोकसभा निवडणुकीत व चार राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान हेराफेरी झाल्याचे निष्पन्न झाले आहे. याविरोधात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बैंगलोर येथे पुराव्यासह आपले म्हणणे देशातील नागरिकांसमोर सादर केले. यात निवडणूक आयोग दोषी ठरला आहे. मागील निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान चोरी होऊन भाजपा सरकार सत्तेत बसविण्यात आले आहे. याविरोधात राहुल गांधी यांच्या नेतृत्वात इंडिया आघाडीकडून दिल्ली येथे मोठे आंदोलन. या आंदोलनात इंडिया आघाडीच्या नेत्यांना अटक करण्यात येऊन जेलमध्ये टाकले गेले. या घटनेचे देशभर पडसाद उमटले. आज नेवासा तालुक्यात काँग्रेस कमिटी, वंचित बहुजन आघाडी, भारतीय स्वाभिमानी संघ, प्रहार शेतकरी संघटना यांच्याकडून नेवासा तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी काँग्रेसचे संभाजी माळवदे यांनी मागील पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुका या रद्द करण्यात अशी मागणी केली. शहराध्यक्ष अंजुम पटेल यांनी वोट चोरी विरोधात तालुक्यात मोठे जन आंदोलन उभारणार. वंचित बहुजन आघाडीचे पोपट सरोदे यांनी मोदी सरकार हे लोकशाही पद्धतीने आलेले सरकार नसून हे निवडणूक आयोगाने आणलेले हुकुमशाही सरकार आहे. गणपत मोरे यांनी भाजपा सरकारने वोट चोरी करून संविधानाची हत्या केली असून संविधान वाचविण्यासाठी हा लढा आहे. प्रहारचे अध्यक्ष पांडुरंग अवताडे यांनी सर्व समविचारी पक्ष व संघटना एकत्रित येऊन याविरोधात लढा देऊ असे स्पष्ट केले. या आंदोलनावेळी नेवाशाचे निवडणूक अधिकारी गोसावी साहेब यांच्याकडे मागील विधानसभा निवडणुकीचा झालेल्या मतदान संदर्भात डेटा मागणी करण्यात आली. तसेच यावेळी मोदी सरकार व निवडणूक आयोगाच्या निषेधाचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे इरफान शेख, सतीश तऱ्हाळ, गोरक्षनाथ काळे, संजय वाघमारे, संजय होडगर, बाबासाहेब मिसाळ, विजय गोरे, गोरख बर्वे आदी उपस्थित होते. नेवासा विधानसभा निवडणूक मतदान डेटाची मागणी. वोट चोरी हा देशभरातील महाघोटाळा असून नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत नेवासा तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे निवडणूक अधिकारी याने झालेल्या मतदानाचा डेटा उपलब्ध करून द्यावा, ज्यामुळे नेवासा तालुक्यात काही घोटाळा झाला असेल तर उघड करणे शक्य होईल. संभाजी माळवदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.